हॅलो, तर आज आपण बनवत आहोत VEG तवा आणि हे आहे तोंडली आणि बटाट्याचे आपण छोटे छोटे स्लाइस केले आहेत आणि वरून आता टोमॅटोचे छोटे काप टाकत आहोत आणि अतिशय सुंदर असं त्याच्यावरती मसाला फ्राय केलेला आहे. छान प्रकारे तव्यावरती आपण छान एकदम त्याला फ्राय करून घेतोय. तर VEG तवा आयटम बोलतात ह्याला आणि खूप टेस्टी आणि डाएटसाठी पण खूप उत्तम आहे, हेल्दी आहे. त्यामुळे हा सगळ्यांनी घरी तुमच्या ट्राय करा आणि खूपच सुंदर याची चव असणार आहे. तर आपण आता त्याच्यावरती शेंगदाण्याचा कूटही टाकणार आहोत, जेणेकरून थोडं क्रंची लागेल आणि थोडं टेस्ट त्याची वाढेल अजून. तर अतिशय सुंदर दिसते बघा दिसताना पण क्यूट क्यूट. तर तुम्ही पण या खायला VEG तवा लवकरात लवकर. तर हे बघा, आपली आता भाजी रेडी झाली आहे आणि अतिशय सुंदरसा खरपूस असं आपण त्याला एक तडका मारलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून शिजत ठेवलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला जो बटाटा आहे तो पूर्ण छान असा शिजून निघालेला आहे आणि इतकं खरपूस लागतंय ना हे की मी तुम्हाला काय सांगू, टेस्ट त्याची मला सांगता नाही येत, पण खूप असं वाटतंय यार. सुगंध पण इतका छान येतोय, सुवास एकदम छान आणि खूप मस्त झालेला आहे. त्याची टेस्ट खूप भारी लागते, त्यामुळे तुम्ही घरी हे ट्राय करा. तवा फ्राय, VEG तवा. ठीक आहे, तर बाय.